उद्या सत्तावीस ऑक्टोबरचा घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन. नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट लिंबू पाणी, परत पाच सहा बदाम साल काढायचं, रात्री भिजत घालायचे आणि साल काढायचे. बदामासोबत आज आठ ते दहा मनुके घ्यायचेच असतील तर, नाहीतर काही असं लगेच काय घेतलंच पाहिजे असं काही नाही. आणि नंतर मात्र मग तुम्ही जे कोणी black tea, black coffee, green tea घेत असतील ते त्यांनी घ्या. आणि जर साखरेचा चहा प्यायचा असेल तर आपण उलटं करतोय. उद्या साखरेचा चहा पिणार असाल तर आपला सकाळचा दहा मिनिटाचा वर्कआउट केल्यानंतर तुम्ही मग तो किमान दहा मिनिटाचा वर्कआउट केल्यानंतर साखरेचा चहा प्या. काय मी सांगितलं, साखरेचा चहा पिणाऱ्यांनी तेवढं करा, साखरेचं प्रमाण कमी ठेवा. ठीक आहे. नाश्त्याला उद्या नाश्त्याला काही घ्यायचं नाही, डायरेक्ट भाकरी. काय म्हणतो, कुठली असू दे, ज्वारी असू दे, बाजरी असू दे, शाळू असू द्या, हायब्रिड असू द्या, पण भाकरी घ्यायची. भाकरी घ्यायची एक दीड भाकरी घ्यायची आणि दुधात कुस्करून खायची. ज्यांना वाटतं सकाळ दूध घ्यायचं नाही त्यांनी मुगाचं वरण करून त्या मुगाच्या वरणाबरोबर एक ते दीड भाकरी खायची आहे, हे सकाळी. बाकी उद्याचा पोहे, उपमा वगैरे नाश्ता नाही घ्यायचा. परत दुपारी, दुपारच्या जेवणात चपाती घ्या, भाकरी घ्या, तुम्हाला जे हवं आहे ते घ्या, चपाती पण चालेल, काय अडचण नाही. त्याच्यासोबत परत घरात असाल तर एक अंड घ्यायचं आहे. घरात असाल तर एक अंड पूर्ण डिलासहित घ्यायचं, सहा ग्राम प्रोटीन मिळेल. त्याच्यासोबत भाकरी चपाती एक किंवा दीडपर्यंत चालते. मूग मटकी चवळी याचं वरण किंवा उसळ, सॅलड, सॅलडमध्ये दही घाला उद्या, ज्यांना दही चालत नाही त्यांनी राहू द्या, त्यात फक्त मीठ वरण टाकायचं नाही. हे उद्याला सकाळी लसणाची एखादी किंवा दोन कुड्या घ्यायच्या जेवणात. हे दुपारचं जेवण झालं. जे अंड खाणार नाहीत त्यांनी आहेच घ्यायचं, फक्त अंड वगळून दही वाढवा किंवा ताक घ्या एक ग्लास. परत इव्हिनिंगला, इव्हिनिंगला काय करायचं आहे, ब्लॅक टी, ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी. हे ज्यांना साखरेचा चहा घ्यायचा आहे त्यांनी अगोदर काहीतरी हालचाल करायची. एक मिनिटाचा कुठंतरी माझा व्हिडिओ वाचतोय किंवा उद्या शक्य झालं तर तो पण टाकतो. चहाच्या अगोदर त्या वर्कआउट करायच्या, म्हणजे तिथं फॅटमध्ये जमलं थांबलंच नाही पाहिजे, ते घ्यायचं हे इव्हिनिंगला. आणि त्याच्यासोबत अर्धी मूठ मिक्स ड्रायफ्रूट असेल तर, नसेल तर अर्धी मूठ भाजलेले शेंगदाणे, हे इव्हिनिंगला. रात्रीच्या जेवणात परत दूध भाकरी घ्यायची, एक दीड भाकरी घ्या, दोन भाकरी जरी घेतल्या तर रात्री चालेल. फक्त रात्रीचं जेवण झोपायच्या अगोदर दीड ते दोन तास अगोदर पाहिजे. हे उद्याचं. दूध भाकरी नसेल तर सेम वरण, काय सांगितलं, वरण, पोट हलकं ठेवतोय आपण उद्याला सगळं. आणि त्याच्यासोबत सॅलड, थोडंसं सॅलड. आता ह्याच्यामध्ये शंका फक्त कोणी घेऊ नका की संध्याकाळी सॅलड घ्यायचं नाही घ्यायचं, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. रात्रीची झोप ही महत्त्वाची असते. रात्र कशासाठी, आपल्याला झोपायसाठी आहे. मग आपल्याला शिफ्ट ज्यावेळेस असते त्यावेळेस आपण म्हणतो का मी काम करणार नाही, मला निसर्गानंच रात्र झोपायला दिला. आपण परिस्थितीनुसार जुळवून घेतो. त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येक <clears throat> यावेळी हे खायचं नाही, त्यावेळी ते खायचं नाही असं मानवत असं नाही. ज्यांना चांगला रिझल्ट येईल त्यांना एक नंबरच आहे, ज्यांना काय अडचण येईल त्यांनी मग चेंज करू नंतर आपण.
शंभरपैकी शंभर लोकांना असा अनुभव येईल किंवा चांगलाच अनुभव येईल असं सांगता येणार नाही. मागं पुढं होऊ शकतं, एकोणीस वीस होऊ शकतं, परंतु हा घरगुती आहे, ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. नाहीतर अजून ह्याचा प्रॉपर आपण मग त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स किती असणार, काय असणार त्याच्यावरती गेलेलो नाही. त्यामुळे लय सायन्स घेऊन विज्ञान घेऊन आपल्याला करायचं नाही. हा उद्याचा डाएट प्लॅन आहे आणि दिवसभरात चांगल्या हालचाली करा, वेळ मिळेल तिथं, आणि दिवसभरामध्ये तीन ते सात लिटर पाणी प्यायचं आहे. तर अशा पद्धतीने डाएट प्लॅन फॉलो करा. धन्यवाद.